S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या श्रमिक नगर भागात पुतण्याकडून काकूवर बलात्कार घटनेने सर्वत्र संतापाची लाट. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागामध्ये काकू आणि पुतण्याच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दिनांक एकोणावीस जून रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील गंगाधर नगर येथे एका पुतण्याने आपल्या काकूवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक एकोणावीस जून रोजी दुपारी तीन वाजता महिलेला मानसिक आजाराच्या गोळ्या देऊन अर्धवट झोपेत असताना पुतण्याने गोळ्यांच्या प्रभावाखाली त्याची काकू असताना तिचा गैरफायदा घेऊन झोपलेल्या अवस्थेत असलेल्या काचेच्या बेडरूममध्ये येऊन जबरदस्तीने कपडे काढून काकूच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध केले व त्यानंतर घडलेल्या घटनेबाबत कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान हा नराधम पुतण्या एवढ्यावरच न थांबता पंचवीस जून रोजी यांनी आपल्या काकूला फोन करत फोनवर अश्लील भाषेत बोलून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले नाही तर फिर्यादी यांच्या कुटुंबियांना त्याने जीवे ठार मारण्याची धमकी दिली. दरम्यान कुटुंबियांनी या नराधम पुतण्याचा विषयी सातपूर पोलीस ठाणे या ठिकाणी तक्रार दाखल केली असून सातपूर पोलीस या घटनेबाबत अधिक तपास करीत आहेत. या घटनेने सातपूर परिसरासह संपूर्ण नाशिकमध्ये संतापाची लाट उमटत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.